मित्रांनो नमस्कार, कायदेशीर माहिती देणार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय कट रचणे, ज्याला आपण Conspiracy म्हणतो. आता पूर्वी भारतीय दंडसंहितेत म्हणजे इंडियन पिनल कोडमध्ये कट रचणे म्हणजे कलम 120 अ आणि 120 ब अंतर्गत गुन्हेगारीचा कट रचणे असा होता. आता भारतीय न्याय संहितेमध्ये 61 कलम 61 मध्ये याचं पूर्णपणे अर्थ दिलेला आहे आणि खास करून याचा अर्थ दोन्हीमध्ये तोच आहे, फक्त या दोन्हींचं एकत्रीकरण झालेलं आहे आणि त्यात दोन किंवा अधिक लोकांमध्ये बेकायदेशीर कृत्य किंवा कायदेशीर कृत्य बेकायदेशीररित्या करण्यासाठी केलेला जो करार असतो त्याला Conspiracy असं म्हणतो. आणि या व्याख्येमध्ये जो कराराच्या पुढे नेण्यासाठी कट रचण्यामध्ये एकाने उघड कृत्य केलं तर तो गुन्हा बनतो. मी ठरवलं आपण असं असं करूया, याचं घर फोडूया. मी समोरच्याला सांगितलं तू हातोडा घेऊन ये, मी छिलणी घेऊन येतो. आणि मी छिलणी घेऊन गेलो, मग तो हातोडा घेऊन तो तिकडनं आला, त्यांनी हातोडा माझ्या हातात दिला, मी दुकान फोडायचा प्रयत्न केला आणि सापडलो गेलो. तर तो हातोडा घेऊन येणारा हा पण त्या कट रचनेमध्ये आहे, भले त्यांनी काही फोडलं नाही, मला फक्त हातोडा नेऊन दिला, पण त्याला माहिती होतं की हा हातोडा मी कशाकरता वापरतोय, तो चोरीच्या उद्देशाने. तेव्हा चोरीच्या कट रचणे असं म्हणजे कुठची गोष्ट त्याचा कट रचणे, त्याकरता जो महत्वाचा पूर्ण भाग होतो की दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये बेकायदेशीर कृत्य करण्यासाठी किंवा बेकायदेशीर मार्गाने, भले बेकायदेशीर नसलेलं कृत्य असेल ते करण्यासाठी केलेला करार. आणि त्यामुळेच कट रचणे हा गुन्हेगारी एक प्रकारचं कलम आहे. कायद्याचं उद्दिष्ट गुन्हेगारी कट रचणे हा गुन्हा पूर्णपणे पूर्ण होण्यापूर्वी पण कराराच्या टप्प्यावरती तो हस्तक्षेप करून तो थांबवला जाऊ शकतो. त्यामुळे संभाव्य नुकसान टाळता येतं. मी म्हटल्याबरोबर हातोडा घेऊन सुरुवात केली, आवाज आला आणि त्याला पकडलं, अजून काही गुन्हा केलाच नाही मी, पण प्रयत्न तर केला ना, कट तर रचलेला होता. तो कट कशाचा होता? चोरीचा होता. भले चोरी नाही केली पण कट रचलेला होता आणि त्यानुसार कृती केलेली होती. त्यामुळे शिक्षा ही भले त्यांनी चोरी नाही केली तरी चोरीचा प्रयत्न केला गेलाय, त्यामुळे तिची शिक्षा कमी होईल पण शिक्षा होणार. कट रचणं हाही एक गुन्हा आहेच. त्यामुळे गंभीर गुन्हा करण्यासाठी कट रचला असेल तर ती त्या व्यक्तीने भले तो त्यात सहभाग नसेल तरी त्या गुन्ह्याला प्रोत्साहन दिल्यासारखीच असते. कोणीतरी कोणावरती जाऊन बलात्कार करण्याकरता सांगतोय आणि मी रिक्षावाला आहे आणि मी म्हटलं चल मी, आणि जलद गतीने त्या व्यक्तीला तिथे नेलं, भले कृत्य मी नाही केलं तर कृत्यामध्ये सहभागी आहे म्हणजे तेच कृत्य तू केलं, हे हा भाग होतो. आणि हे कृत्य करण्याकरताचा कट रचण्यामध्ये तुझा सहभाग आहे असं होतं. जर नसेल तर त्याला ते प्रूव्ह करावं लागतं आणि फार अवघड आहे. अन्यथा जेवढे त्या कटामध्ये सामील ते सगळे त्या गुन्ह्याकरता तोच गुन्हा केला असं धरलं जातं. त्यामुळे कट रचणे हा एक सततचा गुन्हा आहे. कट रचणारे जोपर्यंत कट रचण्याचा हेतू ठेवतात तिथपर्यंत तो चालू राहतो. त्यामुळे त्याचं एक नियोजन, समन्वय आणि कट रचणाऱ्यांमध्ये असलेले संवादाचे पुरावे हे खट रचल्याच्या खटला स्थापित करण्याकरता मदत करू शकतात. त्यातला कोणीतरी कधीतरी उलट साक्षीदार होतो, माफीचा साक्षीदार होतो आणि तो स्वतः पचकतो की आम्ही असं ठरवलं होतं आणि मला ते पटलं नाही. जी काही Conspiracy एकदा कळली तर ती कट रचणारे सगळेजण त्यात सापडले जातात. आजचा विषय कट रचणे म्हणजे Conspiracy या विषयावर होता. विषय Conspiracy म्हणजे कट कशाही बद्दल होऊ शकतो, देशाच्या विरोधातही होऊ शकतो, कुठच्या तरी खुनाकरता असू शकतो, कुठच्याही गुन्ह्याकरता असू शकतो. त्यामुळे कट कशाचा रचतात तो फार महत्वाचा ठरतो. आजचा विषय कट रचणे म्हणजे Conspiracy या विषयावर होता. पुढील विषयामध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.